नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाऊस ज्या पद्धतीने सुरू झाला आणि या मे महिन्याचा जो उन्हाचा कडाका आहे तो उन्हाचा कडाका पूर्ण या पावसाने शीतल केला. पण शीतल करत असताना ज्या पद्धतीच्या पोलखोल या पावसाने बऱ्याच लोकांच्या केल्या, त्या पोलखोल आज महाराष्ट्राच्या पटलावर म्हणा, जिल्हा पटलावर म्हणा, अशा विभत्स स्वरूपात आपल्याला पाहायला मिळायला लागल्या. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं मुंबईतील ते मेट्रो रेल्वे स्टेशनला धरून आता ज्या पद्धतीच्या राजकारणाची भूमिका मांडली जाते, त्याच पद्धतीने बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने रेल्वे रेल्वेची ट्रॅक निर्माण झाले, रेल्वेच्या ट्रॅकच्या संदर्भातून गावाला जायला जे अंडरग्राऊंड ड्रेनेज म्हणजे अंडरग्राऊंड भुयारी रस्ते करण्यात आले होते, त्याची अवस्था पाहिल्यानंतर विचित्र आणि अमानवीय परिस्थिती समोर येते. कारण की या सगळ्या गोष्टीचा विषय या अवेळी आलेल्या पावसामुळे नाही, तर जो ज्या पद्धतीची भूमिका आम्ही नेहमी आमच्या शासनाकडून केली जाते आणि ज्या पद्धतीचा आलेख, ज्या पद्धतीची परिस्थिती आणि त्या परिस्थितीला संभाव्य असं काम आम्हाला कधीच करता आलेलं नाही. वास्तविक परिस्थिती मुंबई मेट्रोचा विषय जरा वेगळा आहे, परंतु उबाठा सेनेला हा एक कोलीत मिळाला आहे. ज्या पद्धतीने सकाळी पत्रकार परिषद घेताना sanjay raut म्हणत होते की हा भ्रष्टाचाराच्या माध्यमातून केलेला सगळ्यात मोठा कावा आहे किंवा पस्तीस हजार कोटी रुपयांचा जो भ्रष्टाचार कटमनी या शासनाने घेतलाय, हा शासनाच्या संदर्भातला सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा याच्यावर ठपका आहे. परंतु वास्तविक स्वरूपात एवढ्या परफेक्ट आकडेवारीनुसार जेव्हा sanjay raut उतरतायत ना, याचा अर्थ ह्याच्यामध्ये काहीतरी गोडबंगाल निश्चित आहे. आणि तीच परिस्थिती बीड जिल्ह्याच्या संदर्भात झाली. जो मुंबई नगर परळी रूळ अंथरण्याचं काम झाल्यानंतर म्हणजे सुरू असताना आज वडवणी, जरूड जरूड पुन्हा मैंदा पोखरी या ठिकाणी जे अंडरग्राऊंड भुयारी किंवा पालवण या ठिकाणी जे अंडरग्राऊंड रस्ते तयार करण्यात आले त्या अंडरग्राऊंड जाण्यासाठी, या रस्त्यांची अवस्था इतकी बिकट झालेली आहे की याच्यातून लोक लोक वावरतील कसे, जातील कसे? यांना हा रस्ता, हे रस्ता यांना आणि येण्या जाण्यासाठी काढून दिला आहे का यांना स्विमिंग टँक दिलाय की तुम्ही पोहून जा? ही अशी परिस्थिती या रेल्वेच्या विभागाकडून ज्या कॉन्ट्रॅक्टरला किंवा ज्या इंजिनियरनं हे प्लॅन तयार केले त्याच्या डोक्यात ही गोष्ट का आली नाही?
वास्तविक स्वरूपात आपल्याकडे एक परिस्थिती आहे, आंधळ दळत आहे आणि कुत्रं पीठ खात आहे. म्हणजे आंधळाचं जेव्हा पीठ संपतं तेव्हा आपल्या म्हणजे कुत्र्याचं सगळं पीठ खाणं पूर्ण झालं की आंधळ्याला कळतं की आपलं पीठ तर कुत्र्यांनी खाऊन घेतलंय. तशी परिस्थिती सध्या महाराष्ट्राच्या विचलित विचलित परिस्थितीमध्ये तयार झालेली. वास्तविक पाहता हे सगळ्या ज्या अट्टहास आहे, सगळ्या गोष्टी आहेत, ते सगळ्या या जनतेच्या सुखकारकासाठी किंवा त्याला अडचणी निर्माण होऊ नये यासाठी निर्माण करण्यात आलेले आहेत. मात्र दरवेळेस आम्ही जो विचार करतो, ज्या वेळेसची परिस्थिती पाहतो त्या परिस्थितीनुसार आज महाराष्ट्र ज्या पद्धतीने या जनतेला जितक्या पद्धतीच्या असुविधा होतील तेवढ्या या शासनाच्या परमवीर चक्रांची भूमिका वाढते. परमवीर चक्र हे नाव घेऊ नये, कारण की सेनादलातलं सर्व सर्व शौर्याचं हे चक्र आहे, परंतु ह्यांच्या या पराक्रमांना ह्याच्यापेक्षा मोठी दुसरी उपमा देता येत नाही म्हणून परमवीर म्हणतोय. कारण की या लोकांनी, या ज्या राजकारण्यांनी जी भूमिका आज जनतेसमोर ठेवली आहे ती खरंच त्या गोष्टीचा विचार केला आणि परिस्थिती पाहिली तर ही परिस्थिती कशासाठी आमच्या पूर्वजांनी आमच्यासाठी लोकशाही किंवा जनते या मतपेटीतून अशा पद्धतीचे राजे निर्माण केले. वास्तविक स्वरूपात गंध आणि सुगंध कसलाच काही नसतो, फक्त द्यायची ते आकडेवारी, आणि या आकडेवारीतून जे मिळणारे कमिशन्स आहेत आणि ज्या पद्धतीची भूमिका आहे ना, ती भूमिका आज खऱ्या अर्थानं या लोकशाहीला घातक ठरत आहे. ही परिस्थिती ज्या पद्धतीनं लोकांनी आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी ज्या पद्धतीची लाचारी पत्करली जाते त्यापेक्षा वाईट लाचारी या लोकांकडून वर्तवण्यात येते. कारण की दरवेळेस मी ठपका मारतो की पाचशे रुपयाला मतदान विकून किंवा चपटी आणि बोटीसाठी आपलं अस्तित्व विकणाऱ्या लोकांनी लोकशाही खऱ्या अर्थानं धोक्यात आणलेली आहे. पण त्यापेक्षा या लोकांना मजबूर करून ज्या पद्धतीची अवस्था निर्माण करू पाहणाऱ्या व्यवस्थेलाही तितकंच कारणीभूत ठरलं पाहिजे, ठेवलं पाहिजे. आज खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं सगळ्याच विभागांचं जर खऱ्या अर्थाने स्क्रुटन्या सुरू केल्या, त्यांची छाटणी सुरू केली, त्यांची तपासणी सुरू केली, तर शेवटी आमच्या हातात काय लागतं तर ते राजीव गांधी म्हणण्यापेक्षा वाईट परिस्थिती. जिथं तिथं भ्रष्टाचाराचा जो माकूळ असा दरवाजा उघडून बसलेलो आहे आणि याच्यातून किती खावं आणि किती ठेवावं याची सुद्धा आम्हाला भ्रांती राहिलेली नाही. वास्तविक स्वरूपात हे जी यंत्रणा आहे, हे सगळ्या गोष्टी ज्या निर्माण केलेल्या आहेत, या शासन ही यंत्रणा जी स्थापन करण्यात आलेली आहे ते सर्वसामान्य लोकांच्या सुखसुविधा आणि लोकांच्या हित संवर्धन करण्यासाठी.
मात्र आज ज्या पद्धतीच्या परिस्थिती आणि ज्या पद्धतीची कवायती आमच्या जीव आयुष्यात चालू आहेत ना, त्याला तरी पाहिल्यानंतर आम्हाला असं वाटत नाही की या शासनाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाच्या अंतिम उद पायोदानापर्यंत पोहोचलेल्या म्हणजे अंत्योदयापर्यंत पोहोचलेल्या लोकांपर्यंत या सगळ्या सुखसुविधा पोहोचवण्यासाठी सक्षमपणे आज खऱ्या अर्थानं आता ज्या पद्धतीने पावसाळा सुरू झाला की आता सगळ्यात मोठी आम्हाला खंत व्यक्त होणार आहे की ते शेतकऱ्याकडून. आज शेतकऱ्याला ज्या पद्धतीचा मुबलक बीज बियांचा पुरवठा किंवा खतांचा पुरवठा याचा तुटवडा निर्माण करण्यात येणार आहे आणि हे तुटवडे हे साठेखोरांसाठी चंगळवाद ठरवणार आहे. या चंगळवादाच्या नादात सर्वसामान्य माणूस कशा पद्धतीने भरडला जाणार आहे ही येणारी परिस्थिती आम्हाला सोय होणार आहे. कारण की याच्यावर कसलेही कायदे आणि याच्यावर कसल्याही उपाययोजना आम्ही आजपर्यंत पाहिलेल्या नाहीयेत. आहे त्या पद्धतीत आम्ही आमची व्यवस्था चालवण्याच्या मार्गावर आहे. आज खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने फ्लाइंग स्क्वॉड आणि ज्या पद्धतीनं या लोकांवर कारवायला कारवाया व्हायला पाहिजेत ना, त्या कारवाया फक्त पैसे घेऊन सुटणारे लोक आज खऱ्या अर्थानं मलिदा वरपतायत आणि या मलिदांच्या जोरावरच ज्या पद्धतीची यंत्रणा आम्ही ज्या पद्धतीचा आम्ही आमच्या पद्धतीनं एक वेगळी व्यवस्था निर्माण केली, ती व्यवस्थाच आज या राज्यकारणावर आणि या राजकीय परिस्थितीवर छाती ठोकपणे मिऱ्या वाटण्याचं काम करू लागली. त्यामुळं ही मुंबईची परिस्थिती असो, बीडची परिस्थिती असो किंवा ज्या पद्धतीनं रेल्वे नगर परळी रेल्वेच्या अंतर्गत भुयारीतून ज्या पद्धतीच्या कवायती आज जनतेला करण्याची वेळ आहे, ती सगळ्या परिस्थितीचा निष्कर्ष काढला तर शेवटी मरती ती जनता. त्या जनतेच्या सुख कार्यासाठी, ज्या जनतेच्या हितकार्यासाठी ही सगळ्या वाटापिटा करण्यात आलाय, हा सगळा व्यवस्था निर्माण करण्यात आलाय, त्यापेक्षा ते रजाकार किंवा ते जुनी शासक तरी बरे होते. कमीत कमी काठीला लावलेलं सोनं घरापर्यंत सुरक्षित तरी जात होतं. आज काठीला लावलेलं सोनं घर सोनं तर घरापर्यंत जाणारच नाही, पण नेणारा सुद्धा रस्त्यात कुठं गायब केला जाईल याची शाश्वती राहिलेली नाही. त्यामुळं या परिस्थितीचा थोडासा सदृष्ट दृष्टीनं आणि राऊतांच्या भाषेत ज्या पद्धतीच्या भूमिका मांडण्यात आल्यात ना, त्यावर थोडासा विचार करून शासनाने या उपाययोजना व्यवस्थित करून सर्वसामान्य माणसासाठी हितकारक आणि व्यवस्थित पद्धतीच्या व्यवस्था निर्माण कराव्या, एवढीच विनंती. नमस्कार.